आपल्या शेतात जमिनीवर पांढरा थर जमा झालाय का? पाऊस पडला की पाणी साचून राहतं आणि कितीही खत टाकलं तरी पिकांची वाढ होत नाही. जर उत्तर हो असेल तर वेळीच सावध व्हा, कारण तुमची जमीन ही चोपण बनलेली आहे. अनेक शेतकरी अशा जमिनीला नापीक म्हणून सोडून देतात, पण आज मी तुम्हाला कृषी वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि भारत सरकारच्या संशोधनांच्या पुराव्यानुसार असा एक रामबाण उपाय सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही या खडकाळ जमिनीचे पुन्हा सोन्यात रूपांतर करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्या नापीक जमिनीचे नशीब बदलू शकते. नमस्कार मित्रांनो, Orgineer Rakesh या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माती परीक्षण केल्यावर जर रिपोर्टमध्ये आपली माती अल्कलाईन म्हणजेच चोपण दाखवलेली असेल तर आपल्याला गांभीर्याने आपल्या जमिनीत काही उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. माती परीक्षण प्रत्येक शेतकऱ्याने का केले पाहिजे हा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, कृपया तो व्हिडिओ नक्की पाहावा. सर्वात आधी समजून घेऊया की जमीन चोपण होते म्हणजे नक्की काय होतं. सोप्या भाषेत सांगायचं तर ज्या जमिनीचा पीएच आठ पॉईंट पाच पेक्षा जास्त असतो आणि ज्या जमिनीत सोडियम नावाच्या क्षाराचे प्रमाण हे पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त वाढते त्या जमिनीला आपण चोपण जमीन असं म्हणतो. सोडियममुळे मातीचे कण सिमेंटसारखे कडक होतात. अशा जमिनीत हवा खेळती राहत नाही आणि पाण्याचा निचरा होत नाही. चोपण जमिनीमुळे मुळांना श्वास घेता येत नाही, त्यामुळे पीक करपते आणि पिकांची वाढ होत नाही. आता या सोडियमला बाहेर काढण्यासाठी आपल्याला गरज आहे कॅल्शियमची आणि ते मिळतं जिप्सममधून. शेतकरी मित्रांनो, चोपण जमीन सुधारवण्यासाठी आपल्याला पुढील सहा उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे. पहिला उपाय म्हणजे पाण्याचा निचरा करणे, कारण आपण कितीही औषधे टाका, जर विष बाहेर पडलं नाही तर रुग्ण बरा होऊ शकत नाही. त्यामुळे जमिनीतील क्षार बाहेर काढण्यासाठी शेताच्या कडेने किंवा उताराच्या दिशेला तीन ते चार फूट खोल चर खोदावे, जेणेकरून पावसाचे किंवा ओलिताचे अतिरिक्त पाणी या चरांवाटे हानिकारक क्षार घेऊन शेताबाहेर जाईल. दुसरा उपाय म्हणजे जिप्समचा वापर करणे. पण जिप्सम किती टाकायचं हे मनाने ठरवू नका. माती परीक्षण केल्यानंतर रिपोर्टमध्ये जिप्समची गरज म्हणजेच जिप्सम रिक्वायरमेंट व्हॅल्यू दिलेली असते, त्यानुसार जिप्समचा वापर करावा. जिप्सममधील कॅल्शियम मातीतील सोडियम क्षारांची जागा घेतो आणि सोडियमला पाण्यावाटे बाहेर टाकण्यास मदत करतो. यामुळे जमिनीचे कण सुट्टे होतात आणि जमीन भुसभुशीत होते. आता जिप्सम वापरण्याची योग्य पद्धत नेमकी कोणती आहे, तर सर्वप्रथम जिप्सम टाकण्या अगोदर जमिनीची खोल नांगरट करावी. त्यानंतर माती परीक्षण रिपोर्टनुसार जर दहा टन जिप्समची गरज असेल तर पाच टन म्हणजेच पन्नास टक्केच पहिल्या वर्षी टाकावे.
त्यानंतर जिप्सम मातीत मिसळून शेत जमिनीत पाणी साठवून ठेवावे, म्हणजेच रासायनिक प्रक्रिया होऊन क्षार निचऱ्यावाटे वाहून जातील. तिसरा उपाय म्हणजे सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण चोपण जमिनीमध्ये जर आपल्याला जीव ओतायचा असेल तर सेंद्रिय कर्ब वाढवणे अत्यंत गरजेचे आहे. कारण सेंद्रिय पदार्थ कुजताना त्यातून सेंद्रिय आम्ले तयार होतात, जे जमिनीचा पीएच कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे गांडूळ खत, चांगले कुजलेले शेणखत, पालापाचोळा आपल्या जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढवण्याचे काम करेल. यामुळे मातीतील जीवाणू वाढतात आणि जमीन जिवंत होते. चौथा उपाय म्हणजे हिरवळीची खते जमिनीत गाडणे. ही एक नैसर्गिक आणि स्वस्त पद्धत आहे. धैंचा हे पीक चोपण जमिनीत तग धरते, त्यामुळे धैंच्याची लागवड करून फुलोऱ्यावर येण्यापूर्वी म्हणजे सुमारे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी हे पीक पूर्णपणे जमिनीत गाडावे. धैंच्याचा रस आम्लयुक्त असतो, जो जमिनीचा कडकपणा कमी करून जमीन भुसभुशीत करतो. पाचवा उपाय म्हणजे योग्य पिकाची निवड करणे आणि पिकांची फेरपालट करणे. जमीन सुधारत असताना सुरुवातीलाच संवेदनशील पिके घेऊ नयेत. सुरुवातीला क्षार सहन करणारी पिके घ्यावीत. सुरुवातीला कापूस, पालक, बीट, बार्ली आणि काही प्रमाणात ऊस अशी क्षार सहन करणारी पिके घ्यावीत. तसेच कडधान्ये आणि फळबागा सुरुवातीच्या काळात टाळाव्यात. आणि सहावा उपाय म्हणजे रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा वापर हा कमीत कमी करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण रासायनिक खतांच्या भडीमारानं जमीन अजून जास्त खराब होऊ शकते. आता शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न असेल की वरील माहितीवर विश्वास कसा ठेवायचा? तर भारतीय कृषी अनुसंधान परिषद अंतर्गत कर्नाल येथे कृषी मृदा लवणता संशोधन संस्था आहे. ही भारत सरकारची संस्था फक्त याच विषयावर पन्नास वर्षांपासून संशोधन करत आहे. त्यांच्या संशोधनानुसार जिप्सम प्लस ड्रेनेज प्लस सेंद्रिय खत या त्रिसूत्रीने लाखो हेक्टर जमीन सुधारली आहे. अगदी महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागही यासाठी सबसिडी देतो. डिस्क्रिप्शनमध्ये मी या संस्थेची पी डी एफ लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही स्वतः खात्री करू शकता. आता शेतकरी मित्रांचा पुढचा प्रश्न असेल की जमीन सुधारायला नेमका किती वेळ लागेल? तर शेतकरी मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की जमीन सुधारणे ही प्रक्रिया एका रात्रीत होणारी नाही. ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे आणि एक दीर्घकालीन उपचार पद्धती आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला पन्नास टक्के जिप्सम आणि ड्रेनेजमुळे मातीत थोडा भुसभुशीतपणा जाणवेल, पण उत्पादन अजूनही कमी असू शकते. दुसऱ्या ते तिसऱ्या वर्षी सातत्याने हिरवळीचे खते आणि सेंद्रिय खतांचा वापर केल्यास जमिनीचा पीएच आठ पॉईंट पाचच्या खाली येण्यास सुरुवात होईल, पाण्याचा निचरा चांगला होईल. तसेच वरील सर्व उपाय न चुकता फॉलो केले तर तीन ते पाच वर्षात ही जमीन पूर्णपणे लागवडीयोग्य होऊन सामान्य जमिनीसारखे उत्पादन देऊ लागेल. यासाठी शेतकऱ्यांना माझा महत्त्वाचा सल्ला हा असेल की दरवर्षी एकदा तरी माती परीक्षण करूनच जिप्समची मात्रा ठरवावी. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला चांगली वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.